नमस्कार. वार बुधवार. पाहूयात आज तुमच्या राशींचं भविष्य कसं असेल.
मेष, घरामध्ये हलके फुलके आणि प्रेमळ वातावरण राहील. घरात पाहुण्यांचे ये जा राहील. वृषभ, दोन पिढ्यांमधील अंतर तुम्हाला आज जाणवेल. स्थावर मालमत्तेसंबंधी प्रश्न मात्र रखडतील. मिथुन, महिला कुटुंबातील व्यक्तींसाठी कष्ट करण्यात धन्यता मानतील. कामाच्या वेळी फक्त कामच करणे इष्ट ठरेल. कर्क, धंद्याच्या ठिकाणी तुम्हाला हवे तसे वातावरण मिळाल्यामुळे काम करण्याचा उत्साह वाढेल. सिंह, बरोबरच्या लोकांचे सहकार्य तुम्हाला उत्तम मिळेल, परंतु याचा लाभ पदरात पडण्यासाठी झगडावे लागेल. कन्या, दुसऱ्यामधील अवघड शोधण्यापेक्षा स्वतःमध्ये असलेल्या गुणांचा विकास करण्यावर भर द्यावा. तूळ, दुसऱ्यावर टीका करताना दुसऱ्याच्या मनाचा विचार करावा असा ग्रहांचा संदेश आहे. वृश्चिक, तुमच्या हट्टी आणि देहाग्रही स्वभावामुळे तोटा होणे संभव आहे. महिलांना कोणाचाही विरोध सहन होणार नाही. धनु, एखादी अप्रिय गोष्ट घडली तर त्यासंबंधित चिडचिड न करता त्या गोष्टीचा उमेदपणा स्वीकार करा. मकर, जशी परिस्थिती असेल त्यामध्ये बदल करण्याचा मार्ग पत्करा. व्यवसायात सतत काहीतरी उलाढाल करीत राहाल. कुंभ, तुमच्या मनासारख्या गोष्टी घडत नाही तोपर्यंत तुम्हाला चैन पडणार नाही. तुमचे मते दुसऱ्याला पलटून देण्यात आपला वेळ, शक्ती खर्च कराल. मीन, वरिष्ठांशी मतभेद होण्याची शक्यता आहे. घरातील जवळच्या व्यक्तींच्या आरोग्याची काळजी घ्यावी लागेल.